श्रीराम समर्थ. समर्थांनी एक भाग उत्तम असा दाखवलेला आहे. आज नागपंचमी नऊ ऑगस्ट आणि दिवस उत्तमाचा. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण आपण साजरे करतो आणि श्रावणातील अनेक सणांपैकी नागपंचमी सुद्धा एक सण. बघा, प्रत्यक्षपणे आपण नागाची पूजा करत असतो. आता श्रावण महिन्यातील आराध्य दैवत भगवान शंकराला मानलं जातं. तसंच हा संपूर्णपणे पावसाळ्याचा ऋतू आहे. या काळात नाग बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या नागांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा करण्यात येते, ज्याला आपण नागपंचमी असं म्हटलं जातं ना. पण ज्या प्रकारे देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रत कैवल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली, तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केला जातो. नागपंचमी सुद्धा असंच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून ज्या प्रकारे नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणून संबोधलं जातं, कारण शेतातील उंदीर घुशी नाग खात असल्यामुळे शेतकऱ्याच्या पिकांचं नुकसान होत नाही. तसंच ही पूजा करण्यामागे धार्मिक आणि सामाजिक कारण आहेत. पण पाहायला जर गेलो का कालसर्प दोष अनेक प्रकारचे असतात, त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासोबतच दान दक्षिणा देण्याचंही महत्त्व सांगितलंय.
प्रत्येक महिन्याच्या पंचमी तिथीला नागदेवतेचं स्थान आहे, परंतु श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागदेवतेची पूजा विशेषतः केली जाते आणि या दिवशी नागांची सुरक्षा करण्याचा संकल्प केला जातो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी दिवशी नागपंचमीचं पर्व प्रत्येक वर्षी पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाबरोबर साजरं केलं जातं. ज्याप्रमाणे नागदेवतेची पूजा करण्यासोबतच आजकाल नागांच्या संरक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. म्हणून प्रत्येक प्राणी, वनस्पती एवढंच काय तर संपूर्ण सृष्टीला देवाच्या रूपात पाहिलं जातं. प्राचीन काळातील ऋषीमुनींनी सर्व पूज, पर्व, उत्सवाचं नातं हे धर्माशी जोडलंय. एकीकडे हे सर्वांची धार्मिक आस्था वाढवतात, तर प्रत्यक्षरित्या व्यक्तींना पर्यावरणाशी जोडण्याचं काम करत असतात. म्हणून नागाला दैवी प्राण्यांच्या श्रेणीत ठेवण्यात आलंय. ज्याप्रमाणे उत्तमाचा एक भाग सांगितलेला आहे, नागपंचमी आणि श्रीकृष्णाचं नातं. ज्याप्रमाणे कालिया मर्दन, बघा, बाळकृष्णाला मारण्यासाठी कंस राजा कालिया नामक नागाला पाठवतो. पहिले हा नाग गावात दहशत निर्माण करून लोकांना भयभीत करत होता. मग एके दिवशी जेव्हा बाळकृष्ण आपल्या मित्रांसोबत नदी किनारी खेळत असतो तेव्हा त्यांचा चेंडू नदीत पडतो. जेव्हा तो चेंडू आणण्यासाठी कृष्णा नदीत उतरतो तेव्हा कालिया नाग आक्रमण करतो. मग श्रीकृष्ण त्यांचा पराभव करतो. मग भगवान श्रीकृष्णाची माफी मागतो आणि तिथून निघून जातो. कालिया नागावरील या श्रीकृष्णाच्या विजयालाही नागपंचमी स्वरूपात साजरं केलं जातं.
कारण नागपंचमीला भावाचा दिवस असंही संबोधलं जातं. बहीण आणि भावांच्या रक्षणासाठी या दिवशी खास उपवास करत असतात. फक्त भाजके पदार्थ खाऊन हा उपवास ठेवला जातो. तर ज्या मुलींना भाऊ नसतो त्या नागालाच आपला भाऊ म्हणून नागाची पूजा करतात. आजही मुली सुना झाडांना झोके बांधून बघा प्रत्यक्षपणे पूजा करण्याआधी ज्यावेळी उपवास करत असतात, अनेक प्रथा पाळत असतात. परंतु पूर्वीच्या काळी नागपंचमीच्या दिवशी अनेक गोष्टींचं कटाक्षाने पालन केले जात असे, ज्यामध्ये ज्या दिवशी शेतात नांगर न चालवणे, हत्यारं न वापरणं. पण आता नागपूजेसाठी नागदेवतेच्या फोटोची किंवा मातीपासून अथवा धातूपासून बनवलेल्या नागप्रतिमेची पूजा केली जाते. या प्रतिमेला दूध, लाह्यांचा आणि खीर असा नैवेद्य दाखवला जातो. आणि आजही बऱ्याच घरात नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करून चांदीच्या नागाचं दानही केलं जातं. आता पाहायला जर गेलो तर नागदेवतेची पूजा करण्यासाठी नागाला दूध पाजण्याची काहीच आवश्यकता नाहीये. कारण आपण अनेक वेळा पाहिलं, नागपंचमीला गारुडी हे साप घेऊन येत असतात आणि सापांना दूध पाजलं जात असे. पण ते चुकीचं आहे ना, कारण नाग दूध पित नाहीये. या उलट दूध पाजल्याने नागाचा मृत्यू होतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी विळीवर चिरू नये, काही कापू नये, तळू नये आणि चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत काही जण पाळतायत. पण आत्ताच्या काळात या गोष्टी शहरी भागात तर पाळल्या जात नाही. म्हणून तुमची नागांवर खरंच श्रद्धा आहे की नाहीये, आणि श्रद्धा असल्यास शिवलिंगाला दुधाचं स्नान घालू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दुधाचं दानही करू शकता, कारण ती खऱ्या अर्थाने नागपंचमी आहे. म्हणून भाग कसा दिलेला आहे, श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे ना. म्हणून या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण स्त्रिया नवीन अलंकार वस्त्र नेसून नागदेवताची पूजा करत असतात. स्त्रिया पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्र काढून त्याला दूध, लाया, दुर्वा वाहून पूजा करत असतात. म्हणून श्रावण महिन्यात म्हणजे पावसाळ्यात सर्वत्र पाहायला गेलो तर या सणात या वनस्पतीला महत्त्वाचे स्थान असते. नागदेवताची पूजा करून त्याला प्रत्यक्षपणे नैवेद्य दाखवला जातो. नागपंचमीसाठी वेदकाळापासून अनेक प्रथा आहेत. त्यापैकी एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता आणि सत्येश्वरीचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले आणि त्यावेळी नागदेवतेचे वचन दिले. बघा, प्रत्यक्षपणे नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळे आजच्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक ठिकाणी नागपंचमी साजरी केली जाते. जय जय रघुवीर समर्थ.